नमस्कार मंडळी, tuhi re maza mitva या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, ईश्वरी अर्णवला म्हणते की मला भेलपुरी खायला घेऊन चला. तेव्हा अर्णव म्हणतो, सात्विक फॅशनचा CEO आता त्याच्या बायकोला भेलपुरी खायला घेऊन जाणार का? तेव्हा ईश्वरी म्हणते की त्याच्या बायकोला इच्छा झाली असेल तर तुम्ही का नाही घेऊ शकणार? तेव्हा मोठ्या आवाजामध्ये अर्णव म्हणतो की मग इंदोरमध्येच राहायचं, एवढं खाऊ वाटत असेल तर. सकाळी भेलपुरी आणि रात्री जिलेबी. आता दोघांमध्ये नोकझोक सुरू होते. ईश्वरी म्हणते, मला काही शिकू नका तुम्ही, हम इंदोर से है. तेव्हा अर्णव म्हणतो की ही मुंबई आहे. तर इकडे ईश्वरीला राग येतो, तिचा राग हा अनावर होतो. ईश्वरी डोक्याला हात लावून म्हणते, हा माणूस माझ्या नजरेसमोरून थोडा वेळ दूर पाहिजे. तेव्हा तिथे अर्णव येतो. ईश्वरी म्हणते, तुम्ही परत का आलात, जा. तेव्हा अर्णव म्हणतो, प्रेमाने माझ्या बायकोला जिलेबी भरवण्यासाठी आलो आहे. तर तेव्हा ईश्वरी खूप खुश होते. समोर येणाऱ्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.